जय शिवराय मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे निर्भया हत्या प्रकरण दिल्ली, एका पत्रकारिते महिलेसोबत घडलेली घटना मुंबई, सासपेठ सातारा येथे दीड महिन्यापूर्वी घडलेली आर्या सागर चव्हाणसोबत ही घटना आणि नुकतीच चार दिवसापूर्वी नाशिक जिल्ह्यामधील मालेगाव तालुका आणि त्यात मालेगाव तालुक्यामधील डोंगराळे गावातील एक तीन ते साडेतीन वर्षाची चिमुरडी कुमारी यज्ञा जगदीश दुसाने हिच्यासोबत जे चोवीस वर्षीय विजय खैराणे नावाच्या नराधमानं जे कृत्य केलंय, अत्याचार करून तिच्या डोक्यात दगड घालून तिचे अमानुष हत्या करण्यात आली आहे. हे प्रकरण सोशल मीडियावरती भरपूर तापलेलं आहे. आपण आई वडील, भाऊ बहीण किंवा नातेवाईक म्हणून किती दिवस या आपल्या स्वतःच्या मुलींच्या संरक्षणासाठी धडपडणार आहोत? त्याला पण मर्यादा आहेत. या उलट माझं तुम्हाला सर्वांना सांगणं आहे, अशा घटना वारंवार घडू नयेत. ही वेळ आपल्यावरती पण येऊ शकते. यज्ञाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून आपण रस्त्यावरती उतरलोय, तिला तर न्याय मिळालाच पाहिजे. कारण या नराधमानं, हरामखोरानं कायदा हातात घेतलेला आहे आणि एका अल्पवयीन मुलीवरती इतका अमानुष अत्याचार करून तिचा खून केलाय. आज आपण असे किती दिवस मेणबत्त्या घेऊन रस्त्यावरती उतरणार आहोत, निषेध नोंदवून असे मोर्चे काढणार आहोत? या उलट आपली मुलगी नाजूक आहे आपण असं वारंवार म्हणतोय, हे बोलणं सोडून द्या. कारण मुलगीमध्ये सहनशक्ती भरपूर आहे. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये मुली मुलांच्या खांद्याला खांदा लावून, पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिला आहेत. राजकारण असू दे, शैक्षणिक क्षेत्र असू दे, व्यावसायिक क्षेत्र असू दे, सगळ्या क्षेत्रामध्ये महिला आणि आत्ताच्या मुली आघाडीवरती आहेत. मग आमच्या मुली स्वतःच्या रक्षणासाठी का पिछाडीवर आहेत? आपली मुलगी नाजूक आहे, तिचे हात राखट होऊ द्या. नाजूक आहेत म्हणूनच आपण तिला दोन पावले मागं खेचतोय. तू दुर्बल आहेस असं वारंवार तिला जाणीव करून देतोय. हे सोडून द्या. तिला दुसऱ्या या लांडग्या कुत्र्यांच्या सारख्या हे कोले कुत्रे जे आहेत यांच्या अंगावरती वार करण्यासाठी तलवार बनवा. स्वतःचं रक्षण करण्यासाठी तिला ढाल बनवा. जुदो, कराटे, लाठीकाठी, मर्दानी खेळ असे जे आहेत दानपट्ट्यासारखे खेळ आहेत, हे खेळ तिला शिकवा. आपण चोवीस तास तिच्या संरक्षणासाठी राहू शकत नाही, त्याला मर्यादा आहेत. पण निश्चितच आपण तिला स्वरक्षणासाठी, स्वावलंबनासाठी तेवढं कार्यक्षम बनवू शकतो आणि तितकी ती आहे. मांजर बघा किती छोटा असतंय, पण तिनं रौद्र रूप धारण केलं तर आपण त्याला धाडस करायचं, हात लावायचं धाडस करू शकत नाही. आज आपल्या मुलगीमध्ये रणचंडिका आहे, वाघिणी आहे, त्याचबरोबर महिषासुरमर्दिनी आहे. तिला जागी करा, तिला जिवंत करा. आजच्या काळामध्ये आपल्या मुली सुरक्षित ठेवण्यासाठी हे खूप ही खूप काळाची गरज आहे. रात्री बेरात्री दहा अकरा वाजता जरी आपली मुलगी घरला येत असेल रस्त्यावरून, तर ज्यावेळी असे कोले कुत्रे लांडगे हात लावायचा प्रयत्न करतील त्यावेळी त्यांच्या डोक्यात यानीच दगड घातला पाहिजे. तितके तिला सक्षम करा आणि ती करू शकते.
किमान दे प्रतिकार करण्याचा राहू दे, पण स्वतःच्या रक्षणासाठी का असना तिला सक्षम बनवा. आज मुलींना स्वरक्षणासाठी दांडपट्टा, जुदो कराटे यासारखे खेळ शिकवणं आणि तिला सक्षम बनवणं ही काळाची गरज आहे. त्यामुळे मला कळकळीची विनंती करायची आहे, आपल्या मुली सुरक्षित राहण्यासाठी न्यायव्यवस्था आणि पोलीस प्रशासन याच्यावरती अवलंबून न राहता, कारण त्यांच्याकडून अपेक्षा करण्यात काही अर्थ नाही. भिजत घोंगडं पडतं, केसमध्ये जातं आणि केसमध्ये हे नराधम सही सलामत बाहेर पडतात आणि असे नराधम वेळोवेळी बाहेर पडल्यामुळं दुसऱ्या नराधम नराधमांना हे धाडस पोचतं. या नराधमांना अशी पेकाटात लात घालायला आपल्या मुलगीला शिकवा, त्याचे लचके तोडायला शिकवा, त्याच्या डोक्यात दड दगड घालायला शिकवा. एवढंच मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. धन्यवाद.